Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Dharashiv लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान narendra modi यांची सभा होत आहे. आपण पाहू शकताय पंचवीस एकरामध्ये ही सभा होत आहे. यासाठी तीस एप्रिलला धाराशिव येथे narendra modi यांची यांची सभा होणार आहे. दुपारी बारा पंचेचाळीस वाजता सभा ही होईल. मोदी यांचा नव्वद मिनिटाचा हा दौरा आहे, त्यामध्ये ते पन्नास मिनिटं ते भाषण करणार आहेत. मोदी यांच्या सभेसाठी मंडप व इतर जय्यत तयारी चालू आहे. मुख्यमंत्री व इतर नेतेही उपस्थित राहतील अशी सूचना आहे. सहा हेलिकॉप्टर पॅड व परराज्यातून अतिरिक्त कुमक पोलिसांची मागवली मागवण्यात आलेली आहे. धाराशिव ते तुळजापूर हा राष्ट्रीय महामार्ग सकाळी दहा ते चार या वेळेत हा बंद राहणार आहे. धाराशिव शेजारी वडगाव येथील एम एस सी बी समोरील पंचवीस एकर जागेवर असणारी ही सभा आहे. अर्चना पाटील यांच्या यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे चालू खासदार शिवसेनाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा सामना होत आहे. या सभेमध्ये narendra modi मतदारांना काय आश्वस्त करतायत व मतदारांचा तो काय प्रभाव पडतो यावरून येत्या निवडणुकीची चिन्ह ठरणार आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेऊयात. मोदी साहेब येत आहेत, तुम्हाला काय अपेक्षा त्यांच्याकडून?
काय ना, आम्हाला अपेक्षित आहे सोयाबीनला भाव आणि कांद्याला हमी भाव पाहिजे. तसं दुधाला पण भाव नाही सध्या तर काय, त्यांच्यामुळे सगळ्याला शेतीमालाला योग्य भाव द्यावा ही आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
सगळ्याला भाव असावा, भाव नियंत्रित असावे,
दुसरं काय अपेक्षा तुमच्या यांची?
भाव नियंत्रित असावी, सोयाबीनला भाव व्यवस्थित असावा, त्याचं खर्चाची तफावत आणि ते त्याचं योग्य उत्पादन निघणारे ह्याच्यावर खर्च खर्चाचा त्याचा चार हजार रुपये होते, भाव हा साडेचार हजार रुपये.
तफावत किती आहे खर्चामध्ये आणि उत्पन्नामध्ये? तफावत
मग मला सांगा तुम्ही, हा नऊशे रुपये त्याचं डुबायचा खर्च नऊशे रुपये एकरी,
खर्च इतकंच हे आहे ना, भाव आहे.
कशाचा?
बैलाचे कामगत करा कोळपणी,
कोळपणी कोळप कोळपणी
ओके, हा.
मग त्याला सांगा भाव किती आहे? चौदाशे रुपयाला ह्याचा पोत आहे, डीएपीचा आहे, तर भाव बरं कांद्याचा खर्च तितकाच आहे, आलं लक्षात. तर त्यामुळं भाव योग्य वाढावा, कमी कमी पंचवीसच्या पुढे कांद्याला हमी भाव असावा. पंचवीसच्या आत कांदा परवडत नाही.
आजचा काय भाव आहे?
आजचा किती अठरा रुपये सतरा रुपये, ती बी चांगलं आहे, सरसकट जात नाही, एक नंबर त्याच्यात चौदा बारा चौदा ह्या रेंज जातो.
ते सरसकट नाही, थोड्या फार आला आहे. एखादा वकील जाते ना, बाकी सगळे तसं कमी जातात ना.
असं
खर्च किती होतो साधारणतः?
खर्च साधारणतः का खर्च एकरी भरपूर होतो ना तरी,
चाळीस पंचेचाळीस पण जातो एकरी
हा एकरी चाळीस हजार रुपये जातो साधारण पंचवीसच्या पुढे.
कांद्याचा खर्च.
उत्पन्न व खर उत्पन्न व खर्च तफावत किती आहे?
मग आता पंचेचाळीस जर समजा इकडे खर्च होत असेल तर पट्टी तेवढीच येते ना कांद्याची, त्यापेक्षा सुद्धा कमी येते पट्टी. आणि सतरा अठरा एका एखादं वकल जातं, बाकीचं वकल काय दहा न बारा न पंधरा न सोळा न कुठलं जातं ना, काय परवडत नाही ना ते.
एक नंबर गेलं तर मग बाकी खाली जाते.
तुम्हाला काय अपेक्षा आहे मोदींकडून?
पंचवीस रुपये कांदा हमी भाव पाहिजे फिक्स, पंचवीसच्या पुढे यात नाही यात कामा नाही ना.
पंचवीसच्या पुढून पाहिजे.
आणि निर्यात वाढली पाहिजे. हे नेमका मालाच्या टायमाला निर्यात बंद करतात, आता चालू केली निर्यात त्यांनी, म्हणजे माल शेतकऱ्याकडे असताना निर्यात बंद ठेवायची आणि माल संपला की चालू करायची, मग धोरण चुकीचं आहे ना.
मागील दहा वर्षांमध्ये शेतकऱ्यासाठी स- अ, काय कामं केले किंवा कामगिरीवर समाधान आहेत का आपण?
नाही, च- काही कामं त्यांची चांगली आहेत, काही कामं चांगली आहेत त्यांची, त्यांच्या काही कामावर आम्ही समाधान नाही, पण काय काय ते चुकीचं धोरण होतं ना कांद्याच्या बाबतीत, चुकीचं धोरण झालं त्यांचं, सोयाबीन चुकीचं झालं.
समाधान आहे, कामावर समाधान आहे ना आम्ही. आहे ना, आहे ना. ज्यावेळेस आता माझ्या शेतकऱ्याला माहित होतं त्यावेळेस नि- निर्यात बंदी होती.
एक जण कोणतरी बोला.
एक जण एक जणाला बोलू द्या. आता काय, पण काही काम एकदम खराब आहे. आता हे कांद्याच्या बाबतीत तुम्ही बघितलं काय अवस्था आहे कांद्याची आज, काही सुद्धा भाव नाही कांद्याला.
कामगिरीवर समाधान आहेत आपण?
काम समाधान आहेच की. फक्त भाव नियंत्रणात असेल, खर्चाचे पण त्याचं हे त्याचं हे काढून त्याचा भाव हे पाहिजे.
narendra modi Dharashiv येथे सभेसाठी येत आहेत, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हा, माझ्याकडून अपेक्षा अशा आहेत की कांद्यावर असलेली निर्यात बंदी उठवणे. ज्या वेळेस कांदा शेतकऱ्याकडे जास्त पिकला जातो त्यावेळेस मोदी सरकारनं निर्यात बंदी चालू ठेवावी आणि उठवावी उठवावी. कांदा जास्त प्रमाणात पिकला की भाव ढासळला जातो. मग त्याच्यासाठी केंद्र सरकारने धोरण शेतकऱ्याच्या हिता हिताविषयीच वागावी करावी, धोरण चांगले ठेवावे. राहिला विषय रोड, दुधाचा उत्पन्न खर्च सध्याला ज्या वेळेस दूध वीस पंचवीस रुपये लिटर होतं त्यावेळेस पाचशे ते दोनशे ते तीनशे रुपयाला पिंडीचं पोतं भेटायचं.
दुधाचा उत्पन्नाचं काय?
आज दुधाचा साधारणपणे तीस रुपये भाव असला तर बाराशे ते तेराशे रुपये पिंडीचा भाव झालेला आहे. मग साधारणपणे आज ज्या घर कुटुंबाचा खर्च जे आहे दुधापासून भागला जात नाही. दुधाला कमीत कमी चाळीस ते पन्नास रुपये लिटर हमी भाव पाहिजे.
धाराशिव लोकसभा मतदारसंघातील काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. नरेंद्र मोदीची तीस तारखेला सभा होते धाराशिव येथे, सभेकडून काय अपेक्षा आहेत आपल्याला?
हा, काय अपेक्षा आहे? आतापर्यंत त्यांनी सगळं काम चांगलं केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळासाठी जे आहे का थोडं शेतकऱ्यासाठी जे आहे का आणि त्यांनी थोडंसं बघितलं तर चांगलं होईल.
काय पाहिलं पाहिजे?
आता म्हणजे सगळीकडे त्यांनी व्यवस्थित चांगलं केलेलं आहे. त्यांनी शेतकऱ्याला विमा आहे, पुन्हा पगार चालू आहे केंद्र शासनाची, राज्य शासनाची चालू आहे, गहू तांदूळ फुकट आहे. तसं लोक शेतकऱ्यासाठी सगळं हे चांगलं आहे, पण थोडंसं जे काय आहे आणि काय
मालाला भाव द्या,
थोडस म्हणजे काय केलं पाहिजे?
ते आणि मा- मालाला थोडासा आणि भाग उंचावून दिला तर चांगलं होईल.
मालाला भाव द्या.
कडधान्याला या भाव दिला पाहिजे.
काय केलं पाहिजे?
कडधान्याला तूर, सोयाबीन, तुडी, उडीद आणि कांदा ह्याला मार्केट दिलं पाहिजे चांगल्या पद्धत.
सध्याची काय स्थिती आहे?
हा, सध्या चांगली स्थिती आहे, चांगली आहे.
सध्या चांगलंच आहे.
शेतीमालाला भाव मिळतोय?
अम, नाही मिळत. भाव द्यावा वाढवून, कमी प्रमाणात भाव मिळतो, ते वाढवून द्यावा.
या अपेक्षा काय झालंय ऐका, जरी अपेक्षा शेतकऱ्याच्या वाढले असले का तर आठशे रुपयाला पहिले ट्रॅक्टर एक एकर नांगरायचं, आता पण दोन हजार रुपये घेते ती.
अपक्ष शेतकरी त्याच्यावर-
जर डिझेल पेट्रोल वाढलं असलं तर त्या पटीने सगळं वाढलेलं आहे ना, रोजगार वाढलेला आहे. आता दोन हजार रुपये एकराला नांगरायची होती, पहिले आठशे रुपयात नांगरायची होती. त्यामुळे चालूचा समतोल जे आहे का अतिशय चांगला आहे तसा.
शेतीमालाचा भाव वाढलाय.
हो आहे ना, काय मागे तर कुठे काय लय होत असताना संतुलित मध्ये आहे की. आता तुम्ही मुगाचं मला सांगा काय मार्केट आहे? सोळा हजार मार्केट आहे, बारा हजार तूर आहे, हा, बाकी आहे ना.
ऊस बी आता अठराशे दोन हजार बत्तीसशे पर्यंत, तीन हजार बत्तीसशे रुपये ऊसाचा भाव मार्केट आहे आता. म्हणजे भाववाढ झालीच की ऊसाची सुद्धा. शेतकरी ऊस सुद्धा ही क्षेत्र शेतकऱ्याचंच आहे ना. मला मला सांगा, गेल्या वर्षी दोन हजार
मागील दहा वर्षाच्या मोदीच्या कार्यकाळावर आपण खुश आहे.
खुश आहे आम्ही, आम्ही तर खुश आहे. हा.
आता या पुढील पाच वर्षासाठी मोदी साहेबांनी काय
हा,
गरजेचे आहे.
अपेक्षा आहेत किंवा गरजेचं आहे ते सांगा.
आम्हाला तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधान बनवायचंच आम्हाला मोदी.
मोदी आम्हाला तिसऱ्यांदा पण गरजेचेच आहेत.
त्याच्यातून काय अपेक्षा, शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहेत आपल्या?
शेतकरी म्हणून त्यांनी सगळे सुविधा दिलेल्या आहेत.
दुधाबाबतीत बोलायचं म्हणलं तर दुधाचा भाव आत्ती म्हणजे आता पंचवीस रुपये दर आहे, पस्तीस ते चाळीस रुपये होता ती इतका जवळजवळ ह्या दोन चार तीन महिन्यापूर्वी लय उतारला, कमी कमी झाला होता. पिंडीचा भाव आहे जवळजवळ पंधराशे रुपयाला पोत.
केंद्र सरकारनं काय केलं पाहिजे याच्यामध्ये?
दुधाचा भाव वाढवला पाहिजे किंवा ह्याच्याची काय निर्यात बंदी जास्ती याला कांद्यावर नाही, ते पावडरीवर, त्या पावडरीची निर्यात बंदी उठवली पाहिजे, म्हणजे त्याला भाव दुधाला वाढतंय. ही जी शेतकऱ्याचं सामान्य सगळे आहे ते दुधावर जवळजवळ पंच्याहत्तर टक्के शेतकरी सुखी समाधान राहतो. त्या दुधाला भाव नसल्यामुळं दुखी आहे शेतकरी सध्याला.
काय कारण वाटतं तुम्हाला?
हा,
काय कारण वाटतं?
भाव नसल्यामुळं, दुधाला भाव नसल्यामुळं शेतकरी नाराज आहे.
मागच्या दहा वर्षाच्या मोदीच्या कारकिर्दी आपण समाधानी आहात का?
तेव्हा भाव बी कमी होता ना खुराकाचा, खुराकाचा भाव त्यामुळे ते त्यावेळेला परवडत. आता खर्च वाढल्यामुळे परवडत नाही, आता दुधाला भाव परवडत नाही दुधाला.